रविंद्र धंगेकर है ना, कौन भी फोन कर सकता काम.
रवींद्र धंगेकर.
का बरं?
काम चांगलं आहे त्यांचं.
मोहोळ कन्फर्म.
राहुल गांधी या नरेंद्र मोदी?
नाही नाही, राहुल गांधी आना चाहिए.
धंगेकर असावा, त्याला मी सांगितलंय मला काय काय पाहिजे ते.
आपकी बार मोदी सरकार.
रवींद्र धंगेकर यांचं ग्राउंडवरती इम्पॅक्ट खूप आहे.
पुण्यामध्ये सत्ता ही रवींद्र धंगेकरांची येणार.
राम मंदिर मोदींनी बांधलेलं नाहीये.
मध्ये चाललेला एवढा ड्रग्सचा प्रकार हा त्यांनी उघडकीस आणला.
मेरे को 150 भी पार नहीं लग रहा, 400 तो दूर की बात है.
वसंत मोरे सुद्धा चांगली कामं केलेत त्यांनी सुद्धा.
मी 5 लाखाचं दर वर्षाला खत घेतो. ग्रामीण भागात माझी शेती आहे. 18% प्रमाणे लाख सव्वा लाख रुपये GST भरतो.
नमस्कार, मी प्रगती देसाई आणि आपण लगावबत्तीची आपली टीम पोहोचली पुणे लोकसभा मतदारसंघात. या मतदारसंघातील शिवाजीनगर गावठाण या एरियात आपण पोहोचलोय आणि इथून स्थानिक जनतेकडून या मतदारसंघातले प्रश्न जाणून घेणार आहोत आणि या मतदारसंघात नेमकं कोणाचं वार आहे ते पण आपण इथल्या स्थानिक लोकांकडून जाणून घेणार आहोत. नमस्कार काका, काय वारा आहे आता या मतदारसंघात?
या मतदारसंघामध्ये आता सध्या माजी आमदार जे आमदार निवडून आले ते कसबा मतदारसंघात ते आता लोकसभेला उभे आहेत.
नाव काय?
रवींद्र भाऊ धंगेकर यांची संपूर्ण हवा आहे पुणे शहरामध्ये.
अच्छा, धंगेकरांची का हवा आहे?
धंगेकर म्हणजे ते आपण म्हणतो ना की सामान्य नागरिक अशा पद्धतीने जो व्यक्ती आहे, एक हवेत आणि एक जमिनीवर अशा पद्धतीने आहे. कधी रात्री अपरात्री लोकांच्या धावणारा माणूस येतो, कोणी कामं पडणार तर पळणारा माणूस आहे. त्यानिमित्त त्यांचं खूप चांगलं पुणे शहरामध्ये नाव आहे त्यांचं.
अच्छा, मग मुरलीधर मोहोळ पण आहेतच की?
मुरलीधर मोहोळ आहे, पण त्यांचं असं आहे की ते एक म्हणतो ना आम्ही हवेत आणि हे जमिनीवर असं आहे. ज्यावेळी ते महापौर होते, महापौर असताना त्यांनी काही कामं केली नाही ना तशी. जसं हे नुसतं गेली 15 वर्षापासून हे नगरसेवक आहेत, स्टँडिंग कमिटीवर होते, त्यांनी खूप कामं केलेली आहेत. असं नागरिकांचा ओढ खूप आहे त्यांच्यावर.
राम मंदिर मोदींनी बांधलेलं नाहीये, हे सुप्रीम कोर्टाने आदेश दिला म्हणून ते मंदिर झालेलं आहे. म्हणजे तिथं काँग्रेसची सत्ता असती तरी ते झालंच असतं. आणि मोदी भावनिक करतात, विकासाच्या याच्यावर 10 वर्षात एक शब्दही बोलायला तयार नाही आहेत ते. राहुल गांधी जे बोलतात ते विकासाच्या याच्यावर बोलून सगळं चालू आहे त्यांचं.
काय विकास तुम्हाला अपेक्षित आहे?
विकास म्हणजे काय, आज 300 रुपयाचा सिलेंडर 1200 रुपयापर्यंत नेऊन ठेवला आहे. पेट्रोल 60-70 रुपयाचं होतं ते 110 115 रुपयापर्यंत गेलं होतं, आता 105 रुपयापर्यंत आलं आहे. आणि GST कधी इंग्रजांनी GST कधी लावला नव्हता खाण्याच्या याच्यावर, तो ह्यांनी GST खाण्यावर बी लावलेला आहे.
मग पुण्यात कोणाची हवा आहे?
रवींद्र धंगेकर.
का बरं, तुम्हाला का वाटतं असं?
तळागाळातला कार्यकर्ता आहे. मध्यरात्री तुम्ही 1 वाजता त्याला फोन करा, स्कूटर काढणार आणि तुमच्या कामासाठी येणार तो.
चांगला कार्यकर्ता आहे, पहिल्यापासून आम्ही ओळखतो त्यांना, त्याच्यामुळे ते एकदम निवडून येतील अशी आमची इच्छा आहे.
मग केंद्रात कोण हवाय, राहुल गांधी की नरेंद्र मोदी? का बरं?
राहुल गांधी तरुण आहे, नरेंद्र मोदींच्या बद्दल नाराजी आहे.
का बरं, का नाराजी आहे नरेंद्र मोदींबद्दल?
बोलतात एक, करतात एक. लोकांनी इतकं प्रेमाने त्यांना निवडून दिलं, नुसतंच खोटं बोलणं, रेटून बोलणं एवढंच काम आहे त्यांचं.
काय विकास अपेक्षित आहे तुम्हाला?
विकास म्हणजे तरुणांना रोजगार, इतर वाहतूक यंत्रणा ही नाही, एवढंच ही अपेक्षा आहे, बाकी काय.
रवींद्र धंगेकर एक सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. तो तरुणांचे प्रश्न सोडवण्यासाठी नेहमी पुढं असतात. आता ससूनमध्ये चाललेला एवढा ड्रग्सचा प्रकार हा त्यांनी उघडकीस आणला. इतक्या दिवस कुणी त्याच्याकडे लक्षही दिलं नव्हतं. त्यांनी आंदोलन केले. स्वतः आजारी असताना सुद्धा त्यांनी डिस्चार्ज घेतल्यानंतर पहिले त्या प्रकरणासाठी त्यांनी पुढाकार घेऊन तिथं आंदोलन केलं. अजूनही त्यांचं ते फॉलोअप घेतात ते आणि त्यांची चर्चा कामाच्या बाबतीत खूप छान आहे. त्यांना कधीही फोन करा तुम्ही, कोणत्याही हॉस्पिटलचं काम असेल रवी भाऊंनी केलं नाही आजपर्यंत असं झालं नाही. ते आमच्या भागात नगरसेवकसुद्धा नाही आहेत, पण आत्ता रिसेंटली आठवड्यापूर्वीच आमच्या इथे एक शिंदे म्हणून पेशंट ॲडमिट होते, त्यांचं 3 लाख बिल रवी भाऊंनी कमी करून दिला आम्हाला. एवढ्या प्रचाराच्या दरम्यान गडबडीत असून सुद्धा त्यांनी आमचे फोन उचलले, अधिकाऱ्यांशी बोलले, माझा कार्यकर्ता आहे त्याला पूर्ण सहकार्य करा, एवढी त्यांनी भावना इलेक्शनच्या दरम्यान सुद्धा ठेवतात.
पण दुसऱ्या कोणाला संधी मिळाली तर ते पण करतीलच ना बदल.
पण आता आपण बघत आलोय कोणाला जेवढ्या लोकांना भाजपच्या संधी मिळाली, इथे भाजपचे 4 नगरसेवक आहेत, आतापर्यंत एकदाही त्यांना कोणी इथे बघितले नाही. भाजपचा इथे आमदार आहे, 5 वर्ष ते एकदा सुद्धा इथे फिरले नाही, का कुठल्या तरुणांकडे त्यांचे मोबाईल नंबर सुद्धा नसतील.
काँग्रेसनी काम केलंय 70 वर्ष. हे जे लोक भरपूर.
काय काम केलं?
अरे खडकवासला कोणी बांधले? पांचट कोणी बांधले?
मोदींनी केली नाहीत का मग?
हा,
मोदीजींनी केली नाहीत कामं?
मोदींनी लोकांना फसवाफसवी, खोटं बोलणे. मी 5 लाखाचा दर वर्षाला खत घेतो, ग्रामीण भागात माझी शेती आहे, 18% प्रमाणे लाख सव्वा लाख रुपये GST भरतो. आणि तो कोणाला जातो GST? केंद्रालाच जातो. कुठं जातो पैसा तो शेतकऱ्यांचा? मला सांगा, शेतात तो म्हणतो की मी शेतकऱ्यांना 6,000 रुपये का 12,000 रुपये काहीतरी वर्षाला दिले. 6,000 रुपये, 6,000 रुपये. मग आता हे 6,000 रुपये गेले आणि इकडनं लाखभर रुपये काढून घेतल्यावर दिले म्हणून बिघडलं कुठं त्यांनी? आमचेच पैसे आम्हाला देतोय. आमची कर्जमाफी नाही, उलट जिल्हा बँक आम्हाला 4% कर्ज द्यायची, ते आता आम्ही 13-13, 14-14% पैसे भरतो, आणखीन कर्ज घेतो. का रे बाबा, तिथं लोकांची कर्ज माफ करतो तू आणि इथं आम्हाला तू 4% पण मिळवून देत नाही. जिल्हा बँके आम्हाला 4% द्यायचे, आम्ही व्यवस्थित वेळेवर कर्ज भरलं तर आम्हाला 4% मिळायचं पैसे. लाखभर रुपये आम्ही काढले, 4% महिना वर्षाला व्याज जायचे.
पण मोदींनी राम मंदिर बांधलंच की.
हे बघा, भावनिक आणि धार्मिक ह्याच्यापेक्षा माणसाला अन्न, वस्त्र, निवारा आणि खाणं, बेरोजगारी, हाताला काम, मनरेगामुळं ग्रामीण भागात मजुराला काम हे जास्त महत्वाचं आहे. तुम्ही राम बांधलं म्हणून आज काय राम हिथे येणार नाही, तुमचे प्रश्न सोडवणार नाहीये.
मंदिर बांधून ठेवलं, आनंद आहे त्याच्यात आम्हाला, आम्ही काय मंदिराच्या विरुद्ध नाही आहे, पण सगळ्यात जास्त अन्न वस्त्र निवारा हे जे काय मूलभूत गरजा आहेत ना, ह्या लोकांना पाहिजे.
काय वाटतं काका, कोण येईल यावेळी पुणे लोकसभा मतदारसंघात?
रवींद्र धंगेकर.
का बरं?
अहो, तळागाळातला सामान्य जनतेचा माणूस हे असतो. आज कोणतीही राजकीय आयडेंटिटी न ठेवता बाजूला ठेवून जनतेचा विकास कसा करायचा, जनतेला कसा माझा उपयोग होईल ह्याची ती काळजी नेहमी घेतात. त्याच्यामुळे रवींद्र धंगेकरच निवडून येणार.
आणि केंद्रात कोण हवाय मग, राहुल गांधी की नरेंद्र मोदी?
राहुल गांधींचा मॅनिफेस्टो तुम्ही वाचला का? महालक्ष्मी योजना असो, MSP असो, अशा अनेक, आणि भारत जोडो यात्रेमध्ये त्यांनी तळागाळातल्या लोकांना काय दुःख आहेत ही जाणून घेतली आहेत. त्यांनी कधी कोणत्याही रोल्स रॉयस गाडी किंवा BMWमध्ये फिरून लोकांची दुःख जाणली नाहीत काचावर करून. हे जनतेत फिरले, त्यांना ती दुःख माहिती आहेत. त्याच्यामुळे तो MSP manifesto जो आहे त्यांनी तयार केला, तो त्याच्यामुळे तयार केलेला आहे. म्हणून आम्हाला राहुल गांधीच पाहिजे.
बीजेपीच्या मॅनिफेस्टोमध्ये पण आहेतच की मुद्दे.
10 वर्ष तुमचा मॅनिफेस्टो कुठं होता मग?
पण आता ते म्हणतायतच ना, संधी दिली तर करतील ना.
माझा प्रश्न, 10 वर्ष मॅनिफेस्टो कुठं होता तुमचा?
पण आता त्यांना संधी मिळाली तर बदल करतील ना.
अहो, आम्ही संधी देणारच नाही ना. 10 वर्ष तुम्ही काय करू शकला नाही तर आता काय करणार आहे तुम्ही?
काय सांगताय काकू, इथं कोणाची हवा आहे सध्या?
धंगेकराची.
धंगेकरांची. कशामुळे का वाटतं तुम्हाला असं?
चांगला माणूस आहे, सगळ्यांच्याकडून ऐकलंय, खडकीपर्यंत त्यांचं नाव आहे. दापोडी खडकी सगळे इथं आलते, म्हणत होते धंगेकर चांगले आहे बाबा.
पण तुम्हाला काय वाटतं केंद्रात कोणाचं सरकार असावं?
राहुल गांधी.
का बरं राहुल गांधी का?
चांगला आहे, एवढे 5 वर्ष झालं पडलाय आपला बिचारा.
मोदींनी काही कामं केली नाहीत का मग?
मोदींना कामं केली, महागाई वाढवली, लोकांचे पगार कमी केले. आता सरकारी काम आहे ते आता प्रायव्हेटमध्ये करणार मोदी. काय उपयोग आहे त्याचा मोदीचा?
पण राम मंदिर पण बांधलंच ना.
बांधू द्या की राम मंदिर, काय ते काय खायची वस्तू आहे का? पोट भरायला काहीतरी पाहिजे ना.
पण महिलांना गॅस वगैरे पुरवले ना त्यांनी.
आम्हाला नाही, काहीच भेटलं नाही आम्हाला. मोदीचा काही एक रुपया कधी भेटला नाही.
तुमचे स्थानिक काही प्रश्न आहेत या मतदारसंघात?
माझा नवरा वारला, लोकांना पेन्शन भेटते, मला अजून पेन्शन नाही भेटली.
मग त्याच्यासाठी तुम्ही काही प्रयत्न नाहीत केले?
सगळं केलं, म्हणे तुमच्या नवऱ्याला खूप वर्ष झाली, मग नाही भेटत तुम्हाला.
मग याच्यासाठी तुम्ही केंद्रात वगैरे कोणापर्यंत पोहोचला किंवा नेत्यापर्यंत पोहोचलात का?
सगळीकडे जाऊन आले, इथले नगरसेवक बिवक सगळे म्हणे ते आता आमच्याकडे नाहीये, काम होणार नाही.
मग आता तुम्हाला काय वाटतं या मतदारसंघातून कोण निवडून यावं?
धंगेकर असावा, त्याला मी सांगितलंय मला काय काय पाहिजे ते
धंगेकरांना सांगितलंय काय काय हवंय ते?
सांगितलंय. इथं एक खोकडं टाकून द्या वास, भाजी विकते मी आपली.
मग धंगेकर निवडून आल्यानंतर तुम्हाला देणार आहेत का टाकून?
देणार ना, असं पण देतील टाकून.
आमच्या मतदारसंघाचा विकास झाला पाहिजे, आमच्या देशाचा विकास झाला पाहिजे आणि आमच्या सगळ्या नागरिकांना सगळ्या सोयी सुविधा उपलब्ध करून मिळाल्या पाहिजे.
काय विकास होणं आवश्यक आहे?
आवश्यक रस्ते झाले पाहिजे, बेरोजगारांना नोकऱ्या मिळाल्या पाहिजे.
आता आम्ही 13वी 14वी पास पास लोक आहे, पण आम्हाला नोकरी नाही आहे.
कोणाची सत्ता असायला हवे मग पुणे लोकसभा मतदारसंघात, जेणेकरून विकास होईल इथला?
आता BJPचं कसं आहे, BJP फक्त ऑनलाईन विकास करते, ऑफलाईन बॅकग्राऊंडचं पण बघा ना, आहे विकासाला तुमची गती आहे, सगळे सगळे सगळे. पण मी काय म्हणतोय, तुम्ही ऑफलाईनला पण बघा ना. म्हणजे आता तुम्ही काय म्हणताय ऑनलाईन करा, ऑनलाईन करण्यासाठी तेवढा समोरचा माणूस सुशिक्षित पाहिजे, तेवढं हे पाहिजे. तुम्ही शिक्षण व्यवस्था सुधारा, तुम्ही बाकीच्या गोष्टी सुधारा. ते काय तुम्ही फक्त हा मेट्रो झाली हे ते, अहो त्याला चढायला म्हातारी माणसं येतात, हे येतात, 30 सेकंद तुमचा असतो, मेट्रोमध्ये कसं चढणार?
बरोबर आहे. मग कोणाला मतदान करणार या वेळेला?
करू आता जाय काय आहे, सत्ता आली जिथं त्रुटी असते तिथं चांगल्या पण गोष्टी आहे. तर मी तर BJPलाच करणार आहे. हे छाती तो
कोण आहे बीजेपीचं candidate इथे आता?
मुरली अण्णा मोहोळ.
त्यांनाच करणार मतदान?
हो.
पण आता तर तुम्ही बोललात की त्यांनी आमच्यासाठी विकास नाही केला बीजेपीने.
परत परत एक चान्स देऊ,
परत संधी त्यांनाच देणार?
हो.
तुम्हाला वाटतंय पुन्हा ते विकास करतील?
करतील ना. नाही काय चुका सगळ्यांकडनं होता तो, चुका असं नाही आपण काय देव नाही की आपल्याकडनं चूक होत नाही. शंकर महाराजांनी बी त्यांच्या मुलांना मारलं होतं गणपतीला, त्याचं बी मुंडकं तुटलं होतं, ते तर लय मोठी गोष्ट झाली. पण मी काय म्हणतोय, देऊ एकदा चान्स.
केंद्रात कोणाची सत्ता येईल?
BJP.
पुन्हा बीजेपीच?
BJP.
Okay, ठीक.
आपकी बार मोदी सरकार.
काय वाटतंय दादा, कोण असेल खासदार?
खासदार यंदाचे आपले खासदार रवींद्र धंगेकर असतील.
का बरं रवींद्र धंगेकर का असतील?
रवींद्र धंगेकरांचं काम मी लहानपणापासून पुण्यातच राहतोय मी, तर त्यांचं काम मी जेव्हापासून ते म्हणजे खालच्या बेसिक पासून वर येत होते, म्हणजे आपले नगरसेवक पासून येत होते, तेव्हापासून मी त्यांचं काम मी बघतोय. मी त्यांचं म्हणजे तळागाळातून ते वर काम करत चालले ते नगरसेवक झाले, आमदार झाले, ते प्रत्येक गोष्टीला एक फोन केल्यावर प्रत्येक गोष्टीला कोणत्याही भागात असू द्या, कसबा असू द्या, आपलं शिवाजीनगर असू द्या, युनिव्हर्सिटी रोड असू द्या, कुठं पण असू द्या, ते लगेच तिथं धावून येतात ते. आणि त्यांचं काम असं आहे की त्यांचं एक काम एक नंबरचं काम आहे त्यांचं, आणि तेच खासदार होतील पुण्याचे.
मी जर लोकसभेच्या अनुषंगाने बघितलं तर माझी स्वतःची इच्छा आहे आणि मला वातावरण दिसतंय की धंगेकर येणार पुण्यामध्ये. त्याच्या मागची काही कारणं आहेत. ठीक आहे. पहिलं कारण हे वाटतं की रवींद्र धंगेकर यांचं ग्राउंडवरती इम्पॅक्ट खूप आहे. आपण पाहू शकतो मुरलीधर मोहोळ हे फक्त लोकसभेचे तिकीट भेटल्यानंतर अचानक ॲक्टिव्ह झालेत, पण रवींद्र धंगेकर बघू शकता तुम्ही मॅम की खूप साऱ्या टाईमपासून ॲक्टिव्ह आहेत याच्यामध्ये. ते कसबा मतदारसंघातनं सध्या MLA आहेत आणि आता लोकसभेसाठी इच्छुक आहेत. मला वाटतं त्यांचं होईल यावेळेस.
आता त्यांनी काय काम करणं ऍक्सेप्ट आहे तुम्हाला? तुमची अपेक्षा काय आहे? आता त्यांनी काय कामं करायला पाहिजेत?
माझ्यापेक्षा जे स्मार्ट सिटी प्रोजेक्ट आपला रखडला आहे तो कंप्लीट व्हावा. बेरोजगारीचे मुद्दे क्लिअर झाले पाहिजेत. जे मेट्रोचं 10 वर्ष जर रखडलं आहे ते कंप्लीट झालं पाहिजे. मेन मुद्दा आहे पुण्याचा ट्रॅफिकचा मुद्दा, ठीक आहे, तो सॉल्व्ह झाला पाहिजे. एवढं ट्रॅफिकचं कंजेशन झालं आहे की आतापर्यंत कोणीही सॉल्व्ह करू शकलं नाही. मागं बऱ्याच टाईमपासून बघतोय आपण, जेव्हा I think metro 2006 to 8मध्ये त्यांचं प्लॅन प्रपोज झाला होता, मग 14मध्ये स्टार्ट झालं. हैदराबादचं तुम्ही बघितलं, हैदराबादमध्ये विदिन अ इयर्स त्यांनी काम कंप्लीट करून टाकलं, पण आपल्याला एवढं टाईम का रखडला जातोय, मला ते म्हणायचं आहे.
पुण्यामध्ये सत्ता ही रवींद्र धंगेकरांची येणार, हे 2 लाख मतांनी येणार निवडून.
का बरं असं का वाटतं तुम्हाला?
हां, सर्वसामान्य माणसांना नाही का भ्रष्टाचार किंवा जे काय परिस्थिती झालेली आहे, या लोकांचं ऐकून ऐकून आहे ना लोक वैतागलेले टोटली सरकारचं. लोकांना नाही का परिस्थिती अक्षरशः काही माहीत नाही आहे की नाही का जिथं तुम्हीच जावा, आज घरामध्ये चटणी मिरची ह्या अशा गोष्टी जे लागतात ते सगळ्या GST BST ज्या गोष्टी लागलेल्या आहे, त्यामुळं लोक हैराण झालेले टोटली. की पहिलं 70 वर्षामध्ये काँग्रेसच्या काळात कधी अशा गोष्टी घडलेल्या नव्हत्या, आता झाल्या. GST भरावा हे चांगली गोष्ट आहे, पण नाही का किती लावा आणि किती करावा आणि कोणावरती लावा ह्या गोष्टी महत्त्वाच्या आहे.
आणि केंद्रात कोणाची सत्ता हवी आहे, राहुल गांधी की नरेंद्र मोदी?
नाही, आत्ता सध्या तरी राहुल गांधी यांची सत्ता यायला पाहिजे.
का बरं?
राहुल गांधीचे नाही का त्यांनी अगोदरच सगळ्या गोष्टी समजून सांगितल्या होत्या. ज्यांनी न्याययात्रा जेव्हा काढली आणि न्याययात्रेच्या अगोदर त्यांनी स्पष्टीकरण केलं की उदाहरणार्थ तुमच्या हे अरुणाचल प्रदेशाचा भाग किंवा इथला काश्मीरच्या तिथं जे आहे चीनमध्ये आतमध्ये घुसतात ते त्यांचं नाही का ते जमीन जागा घेतलेल्या आहे, त्यांनी स्वतः जाऊन तिथं हे केलेले राहुल गांधींनी. तिथं बघतात ते लोक, टीव्हीला दाखवतात ते, व्हॉट्सअपवरती फिरतात ते. प्लस नाही का तिथली स्थानिक लोकांची लोकं आहे ते स्वतः सांगतात की नाही का जमिनी नाही का इथं बळकवतात चीनवाले.
पुणे लोकसभा मतदारसंघातील शिवाजीनगरमधून लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घेत घेत आता आपण आलोय पुण्यातील कॅन्टोन्मेंट एरियामध्ये. या विधानसभा मतदारसंघात पुणेकरांचं मत काय आहे तेच आपण आता जाणून घेऊयात.
रविंद्र धंगेकर होएगा.
क्यों लगता है ऐसा?
नहीं, वो काम करने वाला आदमी है.
आपके कौन से काम किए उन्होंने?
काम नहीं किया, अपन वो स्टैंडर्ड पहले से काम करते हैं.
ओके, यहाँ का काम करते हैं.
हाँ, करना.
तो मुरलीधर मोहोळकर क्यों नहीं लग रहा?
वो ज़्यादा पहचान भी नहीं और वो रविंद्र धंगेकर है ना, कौन भी फोन कर सकता काम, छोटा कार्यकर्ता भी काम फोन किया ना, फोन उठाएंगा और काम भी करेंगा वो.
तो किसकी सत्ता चाहिए?
सत्ता अपने को रविंद्र धंगेकर इधर आएगा.
और केंद्र सरकार में कौन चाहिए, नरेंद्र मोदी या राहुल गांधी?
वो अपन बोल नहीं सकता, अपन दोनों इक्वलिटी है, कौन क्या होएगा मालूम नहीं.
पर आपको क्या लगता है कौन होना चाहिए?
अपने को अभी जमाना बोलने तो राहुल गांधी हो जाए ना, होना पड़े।
क्यों नरेंद्र मोदी क्यों नहीं?
महंगा बहुत बढ़ गया ना, महंगाई बहुत हो, महंगाई का वजह से, बाकी कुछ नहीं।
तो सिर्फ महंगाई की वजह से? पर उन्होंने तो बहुत सारे काम किए ना, राम मंदिर बनवाया और भी कुछ
बना है ना, उसके लिए अपन अच्छा है, उसके लिए thank you.
काका, काय वाटतं कोण येईल यावेळेला निवडून?
रवींद्र धंगेकर.
का बरं?
काम चांगलं आहे त्यांचं.
काय कामं केली त्यांनी आजपर्यंत?
ते लोकांच्या अडचणीला धावून येणारे नेते.
अच्छा, मग मुरलीधर मोहोळकर पण आहेतच की.
आहे, पण धंगेकर.
आणि मोहोळकरांना संधी दिली तर ते पण करतीलच की बदल.
आता धंगेकरांनाच पाहिजे. 10 वर्ष मिळाली त्यांना संधी.
क्या लगता है चाचा, कौन आएगा इस बार?
इस बार बीजेपी आएगा.
पुणे में बीजेपी आएगा?
पुणे में बीजेपी आएगा.
काय वाटतं काकी, कोण येईल पुणे लोकसभा मतदारसंघात?
कोणी येऊ द्या, फक्त गॅस हे डिझेल हे जरा कमी करा, स्वस्त करा जरा. हे किती महागाई खूप वाढली, तर आम्हाला परेशानी होते. शाळे कॉलेजचे फी जास्त आहे, तेवढं जरा कमी व्हावं म्हणून आमची अपेक्षा आहे. कोणी पण येऊ,
कोण करेल तुमचे हे जे प्रश्न आहेत ते कोण सोडवेल असं तुम्हाला वाटतं?
जे कोणी येईन तो आता सांगू नाही शकत ना.
तुमचं मत कोणाला असेल?
आमचं मत पंजालाच असते.
कोण आहेत पंजाचे उमेदवार?
हा, नाव नाही मला येत म्हणाले त्यांनी.
रवींद्र धंगेकर आहेत.
हो.
मग यावेळेला मत रवींद्र धंगेकरना देणार का?
हो हो, त्यांनाच देणार.
मग देशात कोण हवंय, राहुल गांधी की नरेंद्र मोदी?
राहुल गांधी.
का बरं राहुल गांधी का?
असं वाटतं की हो, अपेक्षा किती करतात म्हणून.
म्हणजे आपले प्रश्न ते सोडवतील असं वाटतंय?
हो.
आपको क्या लगता है कौन आएगा?
मेरे को तो लगता है राहुल गांधी आएगा.
और यहाँ पे पुणे लोकसभा में कौन आएगा?
यहाँ पुणे लोकसभा में तो धंगेकर आएगा.
क्यों धंगेकर क्यों आएंगे?
तो हवा ज़्यादा है उसकी और काम अच्छा है, काम अच्छा है उनका, उनका काम अच्छा है.
क्यों ऐसा क्यों लग रहा है उनकी हवा ज्यादा है? क्या क्या काम किया अभी तक उन्होंने?
अभी तो नहीं, लेकिन सुनता हूँ उनके काम अच्छे हैं और आना भी ज़रूरी है. ये तो बदलाव ज़रूरी है, बदलाव होगा तो काम होगा.
क्या बदलाव चाहिए आपको पुणे में?
बदलाव देखो अभी कैसा महंगाई दुनिया भर की है, पेट्रोल महंगा है, डीजल महंगा है, गैस महंगा है, हर सामान लेने जाओ तो महंगाई की तो दुनिया भर की है, तो थोड़ा बहुत तो कम तो चाहिए ना पब्लिक को.
तो धंगेकर आएंगे तो इसके लिए कुछ करेंगे?
आशा तो है, आशा तो उम्मीद तो है कि हो जाएगा.
तो राहुल गांधी या नरेंद्र मोदी?
नहीं नहीं, राहुल गांधी आना चाहिए. नरेंद्र मोदी से वैताग गया हम तो. हम लोग
क्यों ऐसे क्यों?
आप मैडम एक बात बताओ, गैस की लाइन में रोकोगे तो तुमको पहले बुकिंग करना पड़ता है, उधर जाओ तो महंगाई दुनिया भर की है, उसके लिए मोदी नहीं चाहिए. राहुल गांधी आएगा तो थोड़ा बहुत कुछ कम कम करेगा इतना तो.
राहुल गांधी कम कर देंगे महंगाई?
हाँ, बहुत उम्मीद तो है, उम्मीद
तो अभी वो जीएसटी का जो चक्कर है वो इसके बारे में क्या बोलना है आपका?
नहीं, कम होना चाहिए, नहीं के बराबर में चाहिए. तो पब्लिक परेशान है मैडम, इसके लिए तो बदलाव ज़रूरी है,
बदलाव जरूरी है.
बदलाव ज़रूरी है.
अगर इस बार 400 पार होगा का बीजेपी का?
400 मुझे मेरे को 150 भी पार नहीं लग रहा है, 400 तो दूर की बात है. मैं खुद अपना वोट पंजे को दे सकता हूँ, कमल को नहीं.
मुरलीधर मोहोळ.
का बरं?
त्यांचं कार्य चांगलं आहे, कामं चांगले केलेले आहेत आणि प्रसिद्ध व्यक्ती आहे. ह्याच्या आधी महापौर होते पुण्याचे. कामं भरपूर, कोविडच्या काळात सुद्धा त्यांनी कामं चांगले केलेले आहेत. त्यांच्या व्यतिरिक्त दुसरा तो उमेदवार दिसत नाही. धंगेकर आहेत त्यांना टॉपला, पण मोहोळ कन्फर्म.
पण आपले वंचित कडून वसंत मोरे पण आहेतच की.
हो, आहेत ना, वसंत मोरे सुद्धा आहे, चांगली कामं केली आहेत त्यांनी सुद्धा, ते सुद्धा चांगले कार्यकर्ते आहेत.
मग काय वाटतं, टफ फाईट होईल?
टफ झाले तर मोहोळ आणि धंगेकरांमध्ये, पण मोहोळच येणार.
काय काय कामं केली त्यांनी, विकास कामं काय केलं?
कोविडच्या काळामध्ये बरीचशीच कामं केली मोहोळ साहेबांनी. त्याच्यानंतर आता पुण्यामध्ये रस्त्यांची कामं व्यवस्थित केली, लाईटीची, पाण्याची सोय व्यवस्थित केली, बरीचशीच अशी कार्य केलेली त्यांनी. आता सध्या तर सांगण्यासारखं म्हणजे
केंद्रात कोण हवाय मग, राहुल गांधी की नरेंद्र मोदी?
नरेंद्र मोदी.
का बरं?
राहुल नाही आवडत, मोदीच हवा.
का पण राहुल गांधी का?
देशाची प्रगती जर पुढं जायचं देशाला घेऊन सगळ्या बाबतीत, टेक्निकली तुम्ही रस्त्यांची बघा किंवा येणाऱ्या मुलांचं फ्युचर, त्या सगळ्या गोष्टींसाठी मोदी सरकार हवं.
पण राहुल गांधींना संधी दिली तर ते पण बदल करतीलच ना?
नाही करू शकत.
का असं का वाटतं तुम्हाला?
राहुल नाही करू शकत. जे टॅलेंट मोदीमध्ये ते राहुलमध्ये नाही.
बरं, मोदीजींनी जे राम मंदिर बांधलं त्याचा इम्पॅक्ट काय आत्ताच्या लोकसभा निवडणुकीवरती दिसतोय का?
हो, भरपूर भरपूर.
पण महागाई पण वाढली आहे, हे बाकीचे मुद्दे पण बघायला पाहिजे ना.
महागाई वाढणारच ना, प्रश्नच येत नाही. आज गेल्या 20 वर्षापूर्वी तुम्हाला जर 2000 रुपये पगार होता तर आज तुम्हाला 20,000 रुपये पगार आहे. महागाई तर वाढणारच, त्या हिशोबानेच महागाई वाढली. जे 20 वर्षापूर्वी तुम्ही 5 रुपयाने गहू घेता, आज 40 रुपयाने गहू घेता. IT आलं, साहजिकच महागाई वाढणार. शेती गेली. तर मी स्वतः रिक्षा चालवतो, रिक्षा ड्रायव्हर आहे. तर बऱ्याच ठिकाणी आता मला आत्ता एक तासापूर्वीच एक पॅसेंजर बसले होते, ते मला विचारतात की रवींद्र धंगेकर कोण आहेत, इथून सुरुवात झाली त्यांची. अहो म्हणलं मॅडम कार्यकर्ते चांगले निवडून आलेले आहेत, काँग्रेसचे कार्यकर्ते, ते म्हणजे आम्हाला नाही माहिती. म्हणजे बऱ्याच लोकांना पुण्यामध्ये इतकं 10-15% लोकांना पकडून चालू आपण, त्यांना रवींद्र धंगेकरच माहीत नाही.
पण मोदींचे 400 पार होतील या वेळेला?
400च्या जवळपास येतील, व्हायला पाहिजे.
400 पार नाही होणार, काय वाटतं काका, कोण येईल या वेळेला निवडून?
आता काय सांगता येत नाही, बटनाचं काही हे माहीत नाही, गडबड मतदानाचं काही सांगता येत नाही ना.
काय म्हटलं समजलं? पण तुम्हाला काय वाटतं, तुमचा कल कोणाकडे आहे?
आमच्याकडे आता काही सांगता येत नाही अजून काय.
पण मत कोणाला असेल, रवींद्र धंगेकर की मुरलीधर मोहोळ?
हां, रवींद्र धंगेकरला.
का बरं, का मतदान करणार त्यांना?
पंजालाच आता पण पहिल्यापासून आपलं काँग्रेसच हे आहे ना, तर त्याला
मग देशात कोण हवंय, राहुल गांधी की नरेंद्र मोदी?
तसं बघायला गेलं तर तो कुठलंही आलं तर आपल्याला काही फायदा नाही. जे करायचं आपल्याला तर करावंच लागतं.
जे करायचं म्हणजे?
आपल्याला जे करायचं तेच करावंच लागतं ना, ते म्हणतो मी.
पण आपली विकास कामं केल्यानंतर आपण त्यांना निवडून देऊ ना.
आमच्यात काही काम होतच नाही. कॅन्टोन्मेंट भागात काहीच सुधारणा झाली नाही ना, होत पण नाही.
काय सुधारणा आवश्यक आहे इथे?
काय भरपूर पाहिजे ना, काही ते नाही काय नाही, घरं नीट नाही, 2 मजल्याच्या पुढं चान्सेस नाही इकडं.
पुणे लोकसभा मतदारसंघातील शिवाजीनगर आणि कॅन्टोन्मेंट या दोन विधानसभा मतदारसंघातील जनता काय म्हणते हे आपण पाहिलं. पण यावर तुमच्या प्रतिक्रिया काय आहेत ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आमचा कारभार लोकसभेचा पाहण्यासाठी आमच्या लगावबत्ती या यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.